कुंभ राशी दिवाळी अगोदर या 4 वस्तू घरातून आजच बाहेर काढा, नाहीतर. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आपल्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर. दिवाळी येते आणि कुंभ राशींच्या लोकांसाठी ही दिवाळी खूपच खास ठरणार आहे. पण लक्षात ठेवा, लक्ष्मीचा प्रकाश आपल्या घरात यायचा असेल तर आधी घरातून अंधार, नकारात्मकता आणि स्मशानासारखी जड ऊर्जा काढणं गरजेचं आहे. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुंभ राशींच्या लोकांनी दिवाळीच्या आधी घरातून कोणत्या 4 वस्तू बाहेर काढल्या पाहिजेत, नाहीतर या वस्तू तुमचं घर मंदिर न बनवता स्मशान बनवतात. तर चला एक एक करून आपण जाणून घेऊया त्या 4 धोकादायक वस्तू आणि का त्या घरातून बाहेर काढणे इतकं आवश्यक आहे. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, पण हा प्रकाश टिकवण्यासाठी आपल्या घरातील अंधार दूर करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कुंभ राशींच्या लोकांसाठी या वर्षीचं दिवाळी विशेषतः महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्या आयुष्यातील नकारात्मकता संपवण्याची ही सुवर्ण संधी आहे. घरात काही वस्तू ठेवण्यामुळे ऊर्जा स्थिर होते आणि प्रगती थांबते. अशा वस्तू दिवाळीच्या आधी घरातून बाहेर काढणं खूपच आवश्यक आहे. घरात मोडकी भांडी, तुटलेली काच, चिरलेली ताटं हे सगळं घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. शास्त्र सांगतं की मोडलेली भांडी म्हणजे गरिबाचं निमंत्रण असतं. कुंभ राशींच्या लोकांनी दिवाळीच्या आधी ही वस्तू घरातून बाहेर काढली तर लक्ष्मीचा प्रवेश होतो. घराला स्मशानासारखी नकारात्मकता यामुळे येते, म्हणून या वस्तू टाकणं खूप गरजेचं आहे. जुनी फाटकी, वाचता न येणारी पुस्तके किंवा वर्तमानपत्रांचा ढीग घरात ठेवणं म्हणजे ऊर्जा रोखून ठेवणं. अशा वस्तू अडथळा निर्माण करतात. कुंभ राशींच्या व्यक्तींनी दिवाळीच्या आधी या वस्तूंची नीट छाननी करून उपयोगी नसलेलं कागदपत्र बाहेर काढलं पाहिजे. यामुळे घर हलकं होतं आणि सकारात्मकता सुद्धा वाहते. जुने न वापरलेले फाटके चप्पल, शूज घरात ठेवल्याने नकारात्मकता ऊर्जा वाढते. विशेषतः दाराजवळ अशी वस्तू ठेवली तर संधी दारातून परत जाते असं मानलं जातं. कुंभ राशींच्या लोकांनी दिवाळीच्या अगोदर अशा वस्तू बाहेर काढल्या तर घरात शुभ ऊर्जा प्रवेश करते आणि जीवनातील अडथळे कमी होतात. मोडकी किंवा जळालेली मूर्ती, जुनी धार्मिक वस्तू घरात ठेवल्याने घरावर संकट वाढतात. काही वेळा लोक भावनेत अशा वस्तू जपून ठेवतात, पण वास्तूनुसार या वस्तू घरात राहिल्या तर ते स्मशानासारखं वातावरण तयार करतात. दिवाळीच्या आधी अशा वस्तू पवित्र नदीत विसर्जन करणं किंवा योग्य प्रकारे टाकणं हितकारक ठरतं.
कुंभ राशींचे लोक नेहमीच भावनिक असतात आणि वस्तूंना ते जोडून ठेवतात. पण लक्षात ठेवा, प्रत्येक वस्तूचं एक ऊर्जा क्षेत्र असतं. ज्या वस्तू मोडल्या आहेत, तुटल्या आहेत किंवा निरुपयोगी आहेत त्या ऊर्जा संपवतात. दिवाळीच्या दिवशी प्रकाश पेटवण्यासाठी आधी अंधार दूर करणं हेच खरं शास्त्र सांगतं. घरात अनावश्यक जुने कपडे जे कोणी वापरत नाही ते जपून ठेवले तर अडचणी वाढतात. कपाटात असे कपडे ठेवल्याने घरात स्थिर ऊर्जा थांबते. दिवाळीच्या आधी कुंभ राशींच्या लोकांनी हे कपडे गरजू लोकांना दान केले तर पुण्य मिळतं आणि घरात संपन्नता येते. दिवाळीचा मुख्य संदेशच आहे स्वच्छता. घरातील अनावश्यक वस्तू, धूळ, घाण साफ केली नाही तर घरात अंधार राहतो. कुंभ राशींच्या व्यक्तींनी या काळात स्वच्छतेला सर्वात जास्त प्राधान्य दिलं पाहिजे, कारण लक्ष्मीला नेहमी स्वच्छ आणि हलकं घर प्रिय असतं. काही लोक जुन्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, न चालणारे मोबाईल, घड्याळं किंवा उपकरणं घरात ठेवतात. या वस्तू केवळ जागा घेत नाहीत तर नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. दिवाळीच्या आधी अशा वस्तू काढून टाकणं म्हणजे नवीन संधीसाठी जागा मोकळी करणं आहे. कुंभ राशींच्या लोकांनी घरात जुनी औषधं किंवा कालबाह्य वस्तू ठेवली तर आरोग्यावर परिणाम होतो. या वस्तूंचं नकारात्मक कंपन इतकं प्रखर असतं की घरात आजारपण वाढतं. म्हणून दिवाळीपूर्वी औषधपेटी नीट तपासून जुनी औषधं बाहेर काढणं अत्यंत आवश्यक आहे. कधी कधी लोक घरात मोडकी खुर्ची, जुना टेबल, वापरात नसलेला पलंग ठेवतात. या वस्तूंमुळे घरात स्थिर ऊर्जा थांबते आणि जीवनात प्रगती होत नाही. दिवाळीच्या अगोदर कुंभ राशींच्या व्यक्तींनी अशा वस्तू काढून टाकल्या तर नात्यातील कटुता देखील कमी होते. घरात पिसं, तुटलेलं शोपीस, फुटलेल्या फोटोंचे फ्रेम ठेवणं टाळा. हे घराच्या वातावरणाला भारावून टाकतं. कुंभ राशींच्या लोकांसाठी अशा वस्तू दिवाळीपूर्वी बाहेर काढणं खूपच गरजेचं आहे. यामुळे घरातील ऊर्जा हलकी आणि आनंदी बनते. म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा प्रवास. जर घरात मोडकी, तुटकी, निरुपयोगी वस्तू ठेवली तर अंधार कधीच संपणार नाही. कुंभ राशींचे लोक नवीन जीवन अध्याय सुरू करू इच्छितात तर त्यांनी या गोष्टींची स्वच्छता ही केलीच पाहिजे. काही वेळा लोक घरात जुने शूज, बॅग, तुटलेले जाळे जपून ठेवतात. यामुळे पैशांचा प्रवाह अडतो. कुंभ राशींच्या लोकांनी दिवाळीच्या अगोदर या वस्तू घरातून बाहेर काढून टाकल्या तर आर्थिक प्रगती होईल.
घरात जळालेले दिवे, तुटलेली कंदील किंवा खराब झालेले लाईट्स ठेवणं टाळा. अशा वस्तू घरातील प्रकाश कमी करतात. दिवाळीचा सण म्हणजे उजेडाचा सण, म्हणून जुने दिवे टाकून नवे नवे लावणं म्हणजे खऱ्या अर्थाने शुभारंभ. कुंभ राशींच्या लोकांनी विशेष लक्ष द्यायला पाहिजे की घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात ईशान्य कधीच मोडकी वस्तू नसावी. हा कोपरा देवांचा मानला जातो, जिथे अनावश्यक वस्तू ठेवल्यास घरात सतत कलह आणि दुःख येतं. पाण्याचे गळके, भांडे, तुटलेले बादल्या, जुने घडे घरात ठेवल्यास पैशांची गळती होते. म्हणून दिवाळीच्या आधी या वस्तू नक्की बाहेर काढा. कुंभ राशींच्या लोकांना यामुळे आयुष्यातील अडथळे दूर होऊन सुख शांती लाभेल. विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, भाग्यवान ठराल. घरातील अनावश्यक फर्निचर, जुन्या कागदपत्रांचा ढीग, खराब झालेल्या वस्तू यामुळे मनावर भार पडतो. स्मशानासारखी जडता घरभर पसरते. कुंभ राशींच्या व्यक्तींनी दिवाळीच्या अगोदर घर हलकं केलं तर त्यांच्या जीवनात नवीन ऊर्जा संचारते. या 4 मुख्य वस्तू, मोडकी भांडी, जुनी कपडे, पुस्तके, तुटलेल्या धार्मिक वस्तू, फाटकी चप्पल या दिवाळीपूर्वी बाहेर काढणं कुंभ राशींच्या लोकांसाठी खूप महत्त्वाचं आहे. या वस्तू घराला स्मशानासारखं जड करतात. दिवाळीच्या अगोदर घरातून नकारात्मक वस्तू काढून टाकणं म्हणजे आपल्या आयुष्यातील वाईट काळ संपवणं. कुंभ राशींच्या व्यक्तींनी हे पाळलं तर त्यांचं घर प्रकाशमान होईल, लक्ष्मीची कृपा मिळेल आणि आयुष्यात खऱ्या अर्थाने समृद्धी येईल. लक्षात ठेवा, स्वच्छता म्हणजे फक्त घर झाडणं नाही, तर घरातून नकोशा आणि नकारात्मक ऊर्जा दूर करणं देखील आहे. या वस्तू काढल्यावर तुमच्या घरात सकारात्मकता वाढेल, लक्ष्मीचं आगमन होईल आणि आयुष्य उजळून निघेल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि राशी स्वामी माऊली या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कुठलाच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.